लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव तहसील कार्यालयासमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे लाक्षणिक उपोषण. पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर. nashikच्या नांदगाव तहसील कार्यालयासमोर Republican Party of India Athawale गटाच्या वतीने शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळेवर सेवानिवृत्त व डीएड बीएड धारकांची कंत्राट भरती निर्णय रद्द करावा, तसेच शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा त्वरित राबवण्यात यावा या मागणीसाठी लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या उपोषणास आर पी आय नांदगाव यांनी उपोषणात सक्रिय सहभाग घेऊन उपोषणात सामील झाले आहेत. नांदगाव तहसील कार्यालयावर हे उपोषण करण्यात आले असून या उपोषणास नांदगाव पंचायत समितीचे प्रभारी गटशिक्षण अधिकारी प्रमुख चिंचोली यांनी भेट देऊन उपोषणार्थींच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारले. शासनाने शिक्षक दिनी निर्णय घेतला ही अत्यंत वेदनादायी आहे. यात आर टी ई निर्णयाची पायमल्ली होणे, पोर्टल मार्फत भरती चालू असताना त्याची पायमल्ली होत आहे. तसेच काही कोर्टात केस दाखल आहेत, त्यावर निर्णय येईपर्यंत इतर सेवानिवृत्तीची भरती करू नये. हजारो बी एड धारकांची भरती प्रक्रियेत सामील करावे. पवित्र पोर्टलला नोंदणी केलेल्या धारकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा, कंत्राटी भरती करू नये अशी या दरम्यान मागणी करण्यात आली. प्रभारी गटशिक्षण अधिकारी प्रमोद चिंचोले यांना दिलेल्या निवेदनावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नांदगाव शहराध्यक्ष महावीर नाना जाधव, ज्योती गायकवाड, गीतांजली निकम, प्राजक्ता खैरनार आदींच्या सह्या आहेत.
अरे रद्द करा, रद्द करा.
कंत्राटी शिक्षक भरती जी आर रद्द करा.
विद्यार्थ्यांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
विद्यार्थ्यांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
विद्यार्थ्यांना शिक्षक द्या.
आम्हाला नोकरी द्या.
रद्द करा, रद्द करा.
कंत्राटी शिक्षक भरती रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
कंत्राटी शिक्षक भरती रद्द करा.
आज या महिला शिक्षकांसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महावीर भाऊ यांनी जे लाक्षणिक उपोषण केले, त्यांनी ज्या मागण्या निवेदनात दिले त्या आम्ही सरकारपर्यंत पोहोचून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी ज्योती महेश सुरसे, एक पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली पात्रता योग्य अभियोग्यता धारक. या ठिकाणी आज आम्ही पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो जी आर निघाला आहे कंत्राटी शिक्षक भरतीचा, तो रद्द व्हावा यासाठी लाक्षणीय उपोषण रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही पवित्र पोर्टलला नोंदणी केलेले जवळपास दोन लाख विद्यार्थी असताना हा जी आर काढून आमच्यावर सर्वात मोठ्या प्रमाणात अन्याय केला. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की हा जी आर त्वरित रद्द करून पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीचा पंधरा हजाराचा दुसरा टप्पा त्वरित पूर्ण करावा. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमासोबत B A M A English पात्रता असणाऱ्या विद्यार्थ्यांना सेमी इंग्रजीची पात्रता देऊन आम्हाला सुद्धा सेमीला प्राधान्य देण्यात यावे. तसेच पवित्र पोर्टलला एक परीक्षा एक बिंदू या प्रचलित धोरणानुसार पहिल्या टप्प्यात ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, तसेच मुलाखत यादीत ज्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली आहे अशा विद्यार्थ्यांना बाद करून नवीन विद्यार्थ्यांना संधी द्यावी, जेणेकरून बेरोजगारीची झळ आम्हाला बसणार नाही आणि आम्हाला आमच्या हक्काची नोकरी मिळेल. धन्यवाद.
पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन हा दिवस असतो आणि ह्या दिवशी, इतक्या चांगल्या दिवशी, शिक्षक दिनाच्या दिवशी ह्या सरकारने जो निर्णय घेतला कंत्राटी भरतीचा, आणि त्या निर्णयाला आमचा विरोध आहे. कारण की जे विद्यार्थी डी एड बी एड होऊन सी ई टीच्या परीक्षा वगैरे देऊन आज भरपूर बेरोजगार मुलं पडलेले आहे, त्यांच्या नोकरीसाठी त्यांची ताणाताण चालू आहे आणि त्यामध्ये ह्या सरकारने हा निर्णय घेऊन त्यांच्यावर खूप मोठा अन्याय केला आहे. त्याच्यामुळं जो जी आर त्यांनी काढलेला आहे पाच सप्टेंबरचा कंत्राटी भरतीचा, तर तो जी आर त्यांनी रद्द करावा यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून रामदास आठवले साहेब आणि प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशाने आज आम्ही ह्या महिलांसाठी जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही इथं लाक्षणिक उपोषण करत आहे. तर आमची सरकारला विनंती आहे का तुम्ही हा जी आर रद्द करावा आणि ह्या ज्या महिला आहे त्यांना त्वरित लवकर पात्र म्हणून नोकरीवर रुजू करावा अशी आमची विनंती.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.